नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, NDR auto components limited या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूया. एक ही कंपनी ऑटो पार्ट्समध्ये कंपनी काम करताना दिसते आणि मी कितीतरी वेळेस सांगितलेलं आहे की आपल्याला मोठ्या कंपन्यामध्ये किंवा एखाद्या स्पेसिफिक गाड्या बनवणाऱ्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट न करता, कुठल्या तरी मोठ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट न करता, असे छोटे छोटे पार्ट ज्या कंपन्या बनवतात त्या कंपन्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट जर केली तर आपणाला चांगल्या पद्धतीनं आपणाला रिटर्न मिळण्याची शक्यता असते. कारण की अशा छोट्या छोट्या पार्टकडे बघण्याचा दृष्टिकोन फार लोकांचा कमी दृष्टिकोन असतो आणि जिथं जर पैसा बनायचा असेल तर या छोट्या छोट्या कंपन्याकडून जास्त प्रमाणात आपणाला वेल्थ क्रिएट चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि चांगल्या पद्धतीने परतावा आपणाला अशा छोट्या छोट्या पार्ट बनवणाऱ्या कंपन्याकडून मिळून दिसतो. हे आपल्याला समोर येणं गरजेचं आहे. बघू शकतो स्टॉकची प्राईस जर बघितली आपणाला तर सध्या 924 या स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला. आणि कंपनीचा जर रिटर्न जर बघितला तर एका दिवसामध्ये स्टॉकने 11%पर्यंत चांगल्या पद्धतीने तेजी घेतली होती. सुरुवातीला यांच्याही पेक्षा जास्त तेजी होती. एका दिवसामध्ये जवळपास बऱ्याच याला चालला आणि बघू शकतो आपण नंतर या कंपनीमध्ये जरा जवळपास 1 ते 1.5%पर्यंत प्रॉफिट बुकिंगसुद्धा या कंपनीमध्ये आपल्याला मिळून दिलेली दिसते. बघू शकतो एका महिन्यामध्ये ओव्हर रिटर्न जर बघितला तर 26%पर्यंत एका महिन्याचा रिटर्न दिसतो आपल्याला. आणि आपण मागील ते 3-4 महिन्यापासून आपण डिस्कस करत आहोत या कंपनीबद्दल, बरोबर आहे. बघू शकतो आपण या कंपनीनं 6 महिन्यामध्ये 66% चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळून दिलेला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी 7 ऑक्टोबर 2020 म्हणजे 20, 21, 22, 23, 4 वर्ष कंपनीला झालेली, 3-3.5 वर्ष कंपनीला झाली आहेत आणि 3.5 वर्षामध्ये कंपनीने जवळपास आपणाला 1424%पर्यंत चांगला रिटर्न मिळून दिला. आणि बघू शकतो चार्टकट जर बघितलं तर कधी कुणी आणि केव्हाही जर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला आत्तापर्यंत प्रॉफिट आणि प्रॉफिटच दिसलेलं आहे. या स्टॉकमध्ये आतापर्यंत कुणालाच गिरावट झालेली दिसत नाही किंवा या स्टॉकमध्ये कुठलाच इन्व्हेस्टर आतापर्यंत लॉसमध्ये नाही आहे. तर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते, कारण कंपनी जी आहे ही ऑटो पार्ट्समध्ये कंपनी काम करताना दिसते आणि ऑटो पार्ट्स ही कंपनी एकाच्या भरोश्यावर नसून या कंपनीला अनेक क्लायंट जोडलेले असतात, अनेक कंपन्या जोडलेल्या असतात की एका एका कंपनीलाही जोडलेली नसते किंवा एका कंपनीलाही माल पुरवत नसते, तर अनेक कंपन्यांना माल पुरवते. जसं की छोट्या छोट्या पार्ट प्रत्येक कंपन्याला जाणाऱ्या कंपन्यांना ही कंपनी काम करण्याचं काम करते आणि माल पुरवण्याचं काम करते. म्हणजे याचे क्लायंट जास्त असल्यामुळं या बिझनेसला कधी पण स्कोप राहणार आहे, भविष्यात पण चांगल्या पद्धतीनं स्कोप राहणार आहे आणि ही कंपनी अशीच चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करत राहणार आहे आणि परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येणार आहे. तर या कंपनीचा आपण फंडामेंटल चेक करूयात.
बघू शकतो. मार्केट कॅपचा जर विचार केला तर कंपनीचा फक्त 1000 करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला 29चा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे आपण आताही इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ज्यांच्याकडे आहे त्यांना तर ठीक चांगलं आहे, पण ज्यांच्याकडे नसेल हा स्टॉक तर आपण इथेही एंट्री घेऊ शकतो. डिव्हिडंडसुद्धा इथे कंपनी 0.27%पर्यंत डिव्हिडंडसुद्धा येते. ROC बघितला कंपनीचा तर 6.16.6% दिसतो आणि ROE बघितला तर आपल्याला 14% दिसतो. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा 10चा दिसतो. ही कंपनी सेल कशा पद्धतीनं करायली तर 2020पासून मार्केटला लीड झालेली कंपनी बघू शकतो. 97 करोड, 97, 114, 233, 393 आणि 556. म्हणजे बघा ना, नंबरमध्ये किती इन्क्रीज करताना किती सेलमध्ये किती ग्रोथ दिसते या कंपनीची, भयंकर ग्रोथ दिसते आपल्याला. नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात. सुरुवातीला बघू शकतो आपण 7 करोड, 9 करोड, 15 करोड, 28 आणि 37, म्हणजे खूप तेजीनं आपल्याला ही कंपनी नेट प्रॉफिट आणि सेल करताना दिसते. या कंपनीवर बॅलन्स शीटचा जर नजर टाकली तर बॅलन्स शीट बघू शकतो आपण. कंपनीवर कर्ज वगैरे कशा पद्धतीने, फक्त 32 करोड या कंपनीवर कर्ज आहे. आणि यांच्याकडे रिझर्व्ह जर बघितलं तर 222 करोड यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा आहे. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेमध्ये कंपनीवर जर बघितलं तर आपल्याला कर्ज या कंपनीवर कमीच दिसते. शेअर होल्डिंग पॅटर्नवर आपण नजर टाकूया. शेअर होल्डिंग पॅटर्नचा विचार केला तर इथं प्रमोटर बघू शकतो आपण, जवळपास 73% प्रमोटरकडे होल्डिंग आपल्याला दिसून येते. आणि बाकी जर फॉरेन इन्व्हेस्टरकडे बघितलं तर 0.01%पर्यंत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये अवेलेबल दिसत नाहीत आपल्याला. पब्लिकचा जर विचार करूया तर फक्त आपल्याला पब्लिक ही 26% ते 27%पर्यंत दिसते. बाकी ओव्हरऑल जर रिटर्न जर ओव्हरऑल जर बाकीचं जर इन्व्हेस्टमेंट बघितली तर प्रमोटरकडे पण 73% होल्डिंग आहे, जे जवळपास 70%च्या वर असली तर चांगल्या पद्धतीने आपण प्रमोटरची होल्डिंग मानू शकतो. तर लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा चांगला स्टॉक आहे. NDR auto components हे फक्त हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की छोटे छोटे पार्ट कंपनी बनवण्याचं काम करते आणि ते पार्ट एकाच कंपनीला नव्हे तर अनेक कंपन्यांना ही पार्ट किंवा ही प्रोडक्ट पुरवण्याचं ही कंपनी काम करते. एकाच्या भरोश्यावर कंपनी नाही, एकाच कुठल्या कंपनीवर भरोश्यावर नाही की अनेक कंपन्यांच्या भरोश्यावर ही कंपनी, की एक दोन जरी या कंपनीचे एक दोन जरी क्लायंट जरी बंद पडले तरी कंपनी बंद न पडणारी, कंपनीचा बिझनेस कधी न डाऊन जाणारा बिझनेस आहे. चांगल्या चांगल्या कंपन्यांसोबत या कंपनीचे डिलिंग आहे आणि चांगल्या चांगल्या कंपन्याला ही कंपनी आपले ऑटो पार्ट्स बनवून माल पुरवण्याचं हे काम करते. तर हा बिझनेस कधीच कमी पडणारा नाही आणि बिझनेसला कधी भयानक स्कोप येण्याची शक्यता आणखीनसुद्धा आहे आणि आणखीनसुद्धा हा स्टॉक इथून चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्या नजरेसमोर दिसेल. तर आपल्याकडे जर असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो आणि नसेल तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊन चालू शकतो. फक्त कॅपिटल आपली थोडी कमी असावी. नेक्स्ट कंपनीबद्दल बघूयात आपण, व्हीनस पाईप अँड ट्यूब्स. किती वेळेस तरी आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलेले. एका दिवसामध्ये जवळपास एक कंपनी 5.5%पर्यंत तेजीमध्ये दिसते आपल्याला आणि 5 दिवसामध्ये जर बघितलं तर 7%पर्यंत आणि एका महिन्यात जर बघितलं तर 25%पर्यंत चांगल्या पद्धतीने रिटर्न दिलेला दिसतो.
कितीतरी दिवसापासून आपण या कंपनीलाही कव्हर करताना दिसतो. बघा, या कंपनीची मार्केटला लिस्ट झाल्याची डेट आहे 27 मे 2022, म्हणजे कंपनी 22 म्हणजे पूर्ण 22 गेला आणि 23, 2 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 4.5%पर्यंत चांगला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवला. आणि इथली तेजीमध्ये का चालली कंपनी, की भयानक तेजीमध्ये चालली का, तर या कंपनीला ऑर्डर मिळतच चाललीत आणि ही कंपनी आपली कॅपॅसिटी ही कंपनी वाढवत चाललेली आहे, आपले कामं ही कंपनी वाढवताना आपल्याला दिसून येत आहे. बघा, कधीही आणि कुठेही आणि केव्हाही जर कोणी इन्व्हेस्टमेंट केलं तर या कंपनीमध्ये आपल्याला आतापर्यंत प्रॉफिट आणि प्रॉफिटच आपल्याला दिसून येते. कंपनी ही पाईपमध्ये काम करताना दिसते आपल्याला. कंपनीचे बऱ्याच वेळेस आपण फंडामेंटलसुद्धा चेक केलेले आहेत, तरी पण आज बी आपण बघू शकतो कंपनीमध्ये एका एका दिवसामध्ये इथली इथली तेजी कशामुळे होते आणि काय या तेजीचं काय कारण असू शकते, तर ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. मार्केट कॅपचा जर विचार केला तर 3700 करोड या कंपनीचं मार्केट कॅपसुद्धा दिसते आपल्याला. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला 49चा स्टॉकचा पीसुद्धा दिसतो. 0.05%पर्यंत कंपनी डिव्हिडंड देताना सुद्धा आपल्याला दिसते. ROC बघितला तर कंपनीचा 22%पर्यंत आहे आणि ROE कंपनीचा बघितला तर 19%. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा आपल्याला 10चा दिसतो. मार्च 2019चा डाटा जर बघितला आपण तर 119 करोड, त्याच्यानंतर 178, त्याच्यानंतर 309 करोड, त्याच्यानंतर 387 करोड, त्यानंतर 552 करोड आणि 754 करोड. म्हणजे नंबर कंपनी चांगले सेल करताना आपल्याला दिसते आणि नंबर चांगल्या पद्धतीने येताना दिसतात. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 4 करोड, नंतर 4, 24, 32, 44 आणि 74, म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने नेट प्रॉफिटमध्ये नंबर आपले इन्क्रीज करताना दिसते. कंपनीवर कर्ज जर बघितलं तर 146 करोड या कंपनीकडे कर्ज, कंपनीवर कर्जसुद्धा आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर 339 या कंपनीकडे रिझर्वसुद्धा अवेलेबल आहे. शेअर होल्डिंग पॅटर्नचं जर नजर टाकूया तर 48% ही प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 4.81%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 8.26% आणि पब्लिककडे जर विचार केला तर 38%. बघू शकतो प्रमोटर पण आहेत, होल्डिंग चांगल्या पद्धतीची आहे आणि याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि पब्लिक पण चांगल्या पद्धतीचे आणि सगळेच इन्व्हेस्टर लोक या कंपनीमध्ये आपल्याला या कंपनीमध्ये दिसतात आहेत. तर आपण या कंपनीमध्ये पण आपण आपली इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपण या इमेजकडे जर बघितलं तर आपण बघू शकतो कशा पद्धतीच्या कंपनीचा बिझनेस आहे. एक पाईपमध्ये कंपनी काम करताना दिसते. एक छोटे मोठे पाईप सगळ्या पद्धतीचे ही कंपनी काम करताना दिसते. एक चांगल्या पद्धतीचे लोखंडी पाईप बनवते, प्लॅस्टिक पाईप बनवते, इरिगेशन पाईपाचे पाईपमध्ये पण हे काम करताना दिसते. आणि कंपन्या रिसेंटली या कंपनीला एक 175 करोडची ऑर्डरसुद्धा कॅपेक्स म्हणून या कंपनीला चांगल्या पद्धतीची एक ऑर्डरसुद्धा मिळाली आणि कंपनी आता ही फिटिंगसुद्धा करण्याच्या याच्यामध्ये कंपनी काम करताना दिसते. पहिले काय करत होती कंपनी, तर कंपनी फक्त पाईप बनवण्याचं काम करत होते, फक्त मॅन्युफॅक्चरिंगचं कंपनी काम करत होते. पण आता कंपनी स्वतः पाईप फिटिंगसुद्धा बनवण्याचं कंपनी काम करताना आपल्याला दिसते. मोठमोठाले कंपनीचे एक मोठमोठाले स्टोअरसुद्धा आहेत की ही कंपनी आता इथून पुढे ही कंपनी स्वतंत्र फिटिंगसुद्धा ही कंपनी आपल्याला काम करून देणार आहे आणि या कंपनीचा बिझनेस, त्यामुळे ही कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतात आणि या कंपनीला ऑर्डर चांगल्या पद्धतीनं मोठमोठाले ऑर्डर या कंपनीला मिळताना दिसत आहेत आपल्याला. त्यामुळे या कंपनीमध्ये इथले भयानक तेजी येण्याचं कारण असू शकते. आणि पाहता पाहता स्टॉक कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसत, आपण बघायलो आणि बघतच राहिलो आणि असंच आपल्याच्यानं होणार कधी पण. आपण कुठलीही कंपनी जर बघितली तर आपल्याला असं वाटतं की थोडीशी गिरावट झाल्याच्यानंतर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, पण हां आपण बघतो बघतो आणि बघत राहतो आणि कंपनी पाहता पाहता खूप काही वरी जाऊन जाते. बघा या 2-4 महिन्यामध्येच कंपनीनं किती परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने दाखवला आणि कधीही आणि कुठेही पैसे लावले, कुणीही आपली कॅपिटल ॲड केली तर त्याला प्रॉफिट आणि प्रॉफिट आतापर्यंत अशा स्टॉकमधून झालेले. छोटी कंपनी जरा 3700 करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते आपल्याला आणि छोट्या कंपनीमध्ये जास्त वेळ न लावता चटकन आपल्याला एंट्री घ्यायची असते आणि आपली थोडी कॅपिटल आपण ॲड करून लॉंग टर्मसाठी चालायचं असतं. आपण बघतो आणि बघत राहतो, असं झालं नाही पाहिजेत. छोटी कॅपिटल आली, आपल्याला कंपनी चांगल्या पद्धतीने वाटली, कंपनीचा परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने वाटला, कंपनीचा बिझनेस जर आपल्याला योग्य वाटला, फंडामेंटल चेक केल्याच्यानंतर आपल्याला जर समोर येऊ शकते हां खरोखर कंपनी चांगली आहे, तर आपल्याला जर पसंत आली कंपनी तर लगेच आपण जास्त वेळ न लावता एक तरी क्वांटिटी ॲड करायची. 1830 रुपयाला एक स्टॉक पडतो आपल्याला, तर आपण एक तरी क्वांटिटी ॲड करून अशा कंपनीमध्ये आपल्याला लगेच आपली कॅपिटल ॲड करायची आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये असा स्टॉक आपल्याला ॲड करून ठेवायचा, जेणेकरता पुढं अशा स्टॉकमध्ये जर आणखीन थोडीशी गिरावट झाली, मार्केटमध्ये जर चांगल्या पद्धतीची गिरावट वाटली आपल्याला, एक्सटर्नल रिझननं जर काही मार्केट जर खाली पडलं तर आपण आणखीन या अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून कमी दिवसामध्ये चांगली वेल्थ क्रिएट आपली होऊ शकते, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप कंपन्यांची ही एक वेगळी खासियत आहे, कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न आपल्याला परतावा मिळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.